मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुम सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती आणि या अतिवृष्टीमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाचं नुकसान झालं होतं. महापुरामुळं विविध जनावरं जे आहेत, दुधाळ जनावरं, बैलं आणि विविध गोठ्यांचं नुकसान झालं होतं. अनेक शेतकरी बांधवांच्या विहिरीचं नुकसान झालं होतं. त्या ठिकाणी विहिरी मोठ्या प्रमाणात खचल्या होत्या. तर या सर्व नुकसान भरपाईसाठी आता हा जो निधी आहे तो आलेला आहे. या संदर्भातील GR 18/10/2025 रोजी हा GR आलेला आहे. म्हणजेच 18 ऑक्टोबर 2025 रोजी हा GR आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे त्या जिल्ह्यांसाठी ही मदत आलेली आहे. या ठिकाणी शासन निर्णय तुम्ही बघू शकता. माहे सप्टेंबर 2025मध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार 3,258 कोटी 56 लक्ष 47 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच आता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जे पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात होणार आहे. हे पैसे सगळ्यांनाच मिळणार नाही, तर कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे या संदर्भातील यादी या GR सोबत देण्यात आलेली आहे. हे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही मदत जी आहे ती 2 हेक्टर मर्यादेपर्यंत आहे. नागपूर विभागातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, त्यानंतर अमरावती विभागातील अकोला, अमरावती, यवतमाळ, पुणे विभागातील सातारा, सोलापूर, पुणे, सांगली, तर नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, त्यानंतर कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावर लवकरात लवकर हे पैसे जमा होणार आहेत. नक्कीच या शेतकरी बांधवांची दिवाळी गोड होऊ शकते. तुम्ही देखील या दिलेल्या यादीतील जिल्ह्यातील असाल तर तुमच्या देखील बँक खात्यामध्ये लवकरात लवकर हे पैसे जमा होऊ शकतात. या GRमध्ये डिटेल्स माहिती दिलेली आहे की कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी आलेला आहे. हा GR तुम्हाला हवा असेल तर कमेंट्स करा, लिंक तुम्हाला दिली जाईल. धन्यवाद.